TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. सर्वांना कळवण्यात येते की सध्या 4 दिवस झाले आहेत, उत्तरेकडील शीतलहरीचा परिणाम दक्षिणेकडील राज्यांवर होत आहे. रात्री 12 ते सकाळी 8 दरम्यान तापमान 16 ते 9 दरम्यान खाली येत आहे. याचा शरीरावर अचानक घातक परिणाम होऊ शकतो. अचानक बीपी कमी होणं, शरीर लुळे पडणे, पक्षाघात, ब्रेन हॅमरेज, रक्तवाहिन्या गोठणे, हार्ट अटॅक, मानसिक आणि शारीरिक संतुलन बिघडणं होऊ शकते. रात्री घराबाहेर पडू नये. सुती उबदार कपडे घालावे. पाणी भरपूर प्यावं. हात मोजे, पाय मोजे, स्वेटर, कानटोपी, रग याचा वापर करावा. सतर्क रहा, सावधान रहा. जनहितार्थ जारी. महाराष्ट्र शासन, आरोग्य विभाग.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.